आणि तास क्रमांक दोन वरती आत्ताची गाडी विजय होईल.
अतिशय सुंदर. पलीकडे होता सूरज, अलीकडे होता काशी. लढत झाली.
निकाली पंच आत्ताच्या सेमीचा निकाल द्यायचा आहे. आत्ताची गाडी विजय होईल फायनल साठी, ती गाडी या ठिकाणी फायनल साठी तास क्रमांक आता या टीम तिसऱ्या सेमीची गाडी फायनल साठी पात्र होईल, ती फायनल साठी तास क्रमांक पाच वरती असणार आहे. आणि क्वार्टर फायनल साठी जी गाडी पात्र होईल ते तास क्रमांक दोन वरती असणार आहे फायनलच्या. सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावली गाडी फायनल साठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक सहा वर धावली गाडी सो साक्षी शुभम पिसाळ जकातवाडी सातारा ज्वेलर्स साताराकरांची गाडी फायनल साठी पात्र झाली. आपली गाडी फायनल साठी तास क्रमांक पाच वरती आहे. आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी बहिरनाथ प्रसन्न पौर्णिमा अनिल माने.